नमस्कार विद्यार्थी मित्रो, B.Ed प्रवेश 2025-26 या संदर्भात आपण व्हिडिओ पाहत आहोत. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर B.Ed course 2025मध्ये किती वर्षाचा असेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. विद्यार्थी मित्रो, B.Ed साठी जी पात्रता आहे ती म्हणजेच पदवी, ज्याला आपण BA, BCom, BSc असं म्हणत असतो. तर BAसाठी B.Ed प्रवेशासाठी 50% जागा ह्या रिझर्व असतात, BComसाठी 10% जागा, तर BSc म्हणजे सायन्ससाठी 40% जागा रिकाम्या असलेल्या सीट्स अवेलेबल असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे सर्वाधिक जो कोटा आहे तो आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी B.Ed ला प्रवेश घेण्यासाठी आहे. सर्वात कमी कोटा हा BComच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवण्यासाठी आहे. तर 40% म्हणजे 2 नंबरचा कोटा हा सायन्सच्या BScच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला B.Ed प्रवेशासाठी पाहायला मिळतो. B.Ed चे जे प्रवेश घेण्यासाठी महाविद्यालय आहेत तर त्यामध्ये शासकीय कॉलेजेस ज्याला आपण म्हणत असतो म्हणजेच गव्हर्मेंट कॉलेज, त्यानंतर अनुदानित म्हणजेच गव्हर्मेंट ॲडेड कॉलेज आणि त्यानंतर विनाअनुदानित म्हणजेच गव्हर्मेंट अनएडेड कॉलेजेस असे आपल्याला 3 प्रकार पाहायला मिळतात. तर यात होणारे जे प्रवेश आहेत विद्यार्थी मित्रो, याला प्रवेश मिळवण्यासाठी आपली जी B.Ed CET आहे तर त्या B.Ed CETमध्ये कला शाखेसाठी आपल्याला 70+ म्हणजेच 100पैकी 70+ मार्क आपल्याला CETला लागतात, तेव्हा आपला गव्हर्मेंट B.Ed कॉलेजला नंबर लागतो. BComवाल्यांसाठी हे पर्सेंटेज थोडं हाय जातं, 75+ म्हणजे 75पेक्षा जास्त मार्क्स त्यांना पहिल्या लिस्टमध्ये गव्हर्मेंट B.Ed कॉलेजला नंबर लागण्यासाठी लागतात. तर BScचे जे बंधू भगिनी आहेत त्यांना 70 मार्क असले, 70+ मार्क असले तर त्यांचा नंबर शासकीय कॉलेजला लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच हे आपल्याला एक साधारणपणे मेरिट मागील वर्षाच्या मेरिटनुसार आपल्याला सांगता येते, पाहता येते. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला जी CET द्यावी लागते ती म्हणजेच B.Ed CET, जी की येत्या मार्च महिन्यामध्ये होणार आहे. ती एकूण 100 गुणांची परीक्षा असणार आहे. ती ऑनलाईन पद्धतीने होणारी CET, ज्याला आपण CBT test, computer based test असं म्हणतो, तर कॉम्प्युटरवरती आपल्याला ती परीक्षा द्यावी लागणार आहे. कॉम्प्युटर हाताळणे या अनुषंगाने आपण प्रॅक्टिस करावी. तर यामध्ये आपल्याला बुद्धिमत्ता हा जो घटक आहे तो 40 गुणांचा आहे. यातून 40 प्रश्न आपल्याला विचारले जातील, 40 गुण त्या घटकासाठी असणार आहेत. सामान्य ज्ञान ज्याला आपण जनरल नॉलेज GK questions म्हणतो, त्यासाठी आपल्याला 30 प्रश्न विचारले जातील, 30 गुण त्या GKसाठी सामान्य ज्ञानासाठी असणार आहेत. शिक्षक अभिव्यक्ती ज्याला आपण शिक्षक कल चाचणी असंही म्हणतो, तर शिक्षकाशी निगडीत, शाळेशी निगडीत, विद्यार्थ्याशी निगडीत आपल्याला प्रश्न विचारले जातील. एकूण 30 प्रश्न विचारले जातील आणि 30 गुण त्या प्रश्नासाठी असतील. म्हणजेच 40 अधिक 30 अधिक 30 म्हणजेच एकूण 100 गुणांची आपली ही B.Ed CET होणार आहे.
विद्यार्थी मित्रो, यावर्षी जे होणारे आपले प्रवेश आहेत, म्हणजेच 2025चे B.Ed प्रवेश, हा जो कोर्स आहे तो 2 वर्षासाठीचा असणार आहे. तर आपलं NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार जे आपलं धोरण आहे, जे की 2026-27ला लागू होणार आहे. तर 2026चे जे प्रवेश असतील विद्यार्थी मित्रो, म्हणजे पुढच्या वर्षीची होणारी जी CET असणार आहे 2025 नंतरची, म्हणजेच 2026ची जी CET आहे, त्यातून जे विद्यार्थी पास होतील तर त्यांच्यासाठी जे B.Ed आहे त्याचा हा आकृतीबंध आहे. तर ज्यांचं PG झालेलं आहे पुढच्या वर्षीच्या विद्यार्थ्यासाठी 2026साठी, तर त्यांच्यासाठी B.Ed हे 1 वर्षाचं असणार आहे. ज्यांचं पदवी झालेलं आहे, म्हणजेच डिग्री झालेली आहे, BA, BCom किंवा BSc, त्यांच्यासाठी B.Ed हे 2 वर्षाचं असणार आहे. तर जे नुकतेच 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी B.Ed हे 4 वर्षाचं असणार आहे. तर B.Ed हे 4 वर्षाचं कसं, ज्याला आपण इंटिग्रेटेड B.Ed असं म्हणत असतो, तर BA B.Ed, BSc B.Ed आपण ज्याला म्हणूया, तर ते 4 वर्षाचं असणार आहे. म्हणजे 12वीचे जे पास झालेले विद्यार्थी आहेत, BA, BCom, BSc ज्याला आपण आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स म्हणतो, तर त्याचे जे विद्यार्थी 12वी पास झालेले आहेत तर त्यांना पदवी म्हणजे 3 वर्षाची पदवी डिग्री अधिक B.Ed असा आकृतीबंध आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजेच NEP, जे की 2020ला लॉन्च झालेलं आहे, परंतु अद्याप ते लागू झालेलं नाही, तर ते 2026ला लागू होणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजेच आपली येणारी जी B.Ed CET आहे त्यानंतरची जी CET आहे त्याच्या पुढच्या वर्षीची CET आपण त्याला म्हणूया. तर 2026ची B.Ed CET यामध्ये PGच्या विद्यार्थ्यांसाठी B.Ed जे आहे ते 1 वर्षासाठी आहे, UGच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे UG pass विद्यार्थ्यांसाठी ते 2 वर्षाचं आहे आणि 12वी पास ज्याला आपण HSC pass म्हणतो, तर HSC पाससाठी B.Ed हे 4 वर्षाचं असणार आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला आगामी येणारी जी CET द्यायची आहे मार्च 2025ची, त्यासाठीचं B.Ed मात्र सध्या आपल्याला 2 वर्षाचं आहे. ज्याचं PG झालेलं आहे त्याला पण 2 वर्षाचंच B.Ed आहे, ज्याचं डिग्री झालेलं आहे BA, BCom, BSc त्याला पण B.Ed 2 वर्षाचंच आहे. म्हणजे 2 वर्षाच्या कोर्ससाठी आपल्याला येणारी मार्च 2025ची CET द्यायची आहे. त्यानंतरचा आकृतीबंध आपल्याला 2026ला बदललेला पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.